नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे मी दहा प्रश्न घेतलेले आहेत, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पाहावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर या चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये आहेत कालच्या आपण. तर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्ण पदक मिळवणारा केशोर्न वॉलकॉट कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या. यानंतर वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा चौऱ्याऐंशी पॉईंट झिरो तीन मीटर भालाफेक करत कितव्या क्रमांकावर राहिला? तर आठव्या क्रमांकावर. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या बासष्टव्या दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर सेंट्रल झोनने जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आले? तर बाबा कल्याणी यांना. यानंतर चर्चेतील त्रिभाषा निश्चिंत समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत. यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीमध्ये आपल्या भारतातील किती नैसर्गिक स्थळांचा समावेश केला आहे? तर एकूण सात. यानंतर पुढील प्रश्न, I C C महिला एकदिवसीय फलंदाजी क्रमवारीमध्ये कोण पहिल्या क्रमांकावर आहे? तर स्मृती मानधना. यानंतर राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी मोहीम दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? तर दिल्लीमध्ये. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये देशाच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी केली? तर मध्य प्रदेश या. यानंतर कालचा आपला दहावा प्रश्न, तर शेवटचा प्रश्न होता, तर अलीकडेच सरकारने लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी कोणती अट बंधनकारक केली? तर ई के वाय सी ही अट. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आज आहे तेवीस सप्टेंबर ही तारीख. तर आजचा पहिला प्रश्न महत्त्वाचा आहे, तर पवन कुमार भीमप्पा बजंथरी यांना कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त केले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पटना उच्च न्यायालयाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संविधानाने आपल्या भारतातील उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश आणि मुख्य न्यायाधीश यांची नेमणूक करण्याची प्रक्रिया केलेली आहे, ज्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश तसेच राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचा सहभाग असतो. तर पवन कुमार भीमप्पा बजंथरी हे सुरुवातीला कर्नाटका हायकोर्ट व पंजाब आणि हरियाणा हायकोर्ट यांमध्ये न्यायाधीश म्हणून कार्यरत होते आणि आता ते पटना उच्च न्यायालयाचे सेहेचाळीसावे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले आहेत. जर इतर पर्यायांची तुलना करायची असेल तर कलकत्ता, मद्रास, पंजाब व हरियाणा हे उच्च न्यायालये आहेत, पण बजंथरी त्यांचे मुख्य न्यायाधीश त्यांच्यापैकी कुठल्याही मध्ये नाही झाले होते. त्यानंतर त्यांनी पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून काम केले आहे, पण मुख्य न्यायाधीश म्हणून नाही. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर I C C महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी ब्रिंग it home हे अधिकृत गाणे कोणी गायले आहे जे नुकतेच अनावरण करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी श्रेया घोषाल यांनी. कोणी तर श्रेया घोषाल. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, I C C म्हणजे काय तर इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल. तर यामध्ये महिला क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस चे आयोजन भारतामध्ये होणार आहे. तर या स्पर्धेसाठी प्रेरणादायी वातावरण निर्माण करण्यासाठी ब्रिंग it home हे अधिकृत गाणे नुकतेच प्रदर्शित करण्यात आले आहे. तर हे गाणे आपल्या भारतातील सुप्रसिद्ध व बहुप्रतिभावान पार्श्वगायिका श्रेया घोषाल यांनी गायले आहे. तर श्रेया घोषाल यांनी आपल्या मधुर आवाजामध्ये जागतिक स्तरावर विशेष ओळख निर्माण केलेली आहे. तर अशा आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय कलाकाराला गाण्याची संधी मिळणे ही अभिमानाची एक बाब आहे. तर या गाण्यामध्ये महिला क्रिकेटपटूंच्या जिद्दीचा आणि यशस्वी प्रवासाचा गौरव करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. जसे दोन हजार अकराच्या पुरुष क्रिकेट विश्वचषकासाठी दे घुमाके हे गाणे हिट झाले होते, तसेच दोन हजार पंचवीसच्या महिला विश्वचषकासाठी ब्रिंग it home हे गाणे महिला क्रिकेटच्या प्रेक्षकांमध्ये उत्साह निर्माण करणार आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे, तर प्रधानमंत्री सूर्य घर योजने अंतर्गत धोरदो कोणत्या राज्यातील चौथे सौर गाव बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी गुजरात या. कोणत्या तर गुजरात या. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर धोरदो हे गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील एक गाव असून ते रण उत्सवमुळे जगप्रसिद्ध आहे. तर विद्यार्थ्यांनो, अलीकडेच प्रधानमंत्री सूर्यघर योजना अंतर्गत हे गाव गुजरातमधील चौथे सौर गाव बनले आहे. तर या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरांवर सौर पॅनल बसवून वीज निर्माण केली जाते. त्यामुळे घरगुती वीज खर्च कमी होतो आणि शाश्वत ऊर्जेला चालना मिळते. तर धोर्दो गावाने आधीपासूनच पर्यावरणपूरक पर्यटनाला प्रोत्साहन दिले आहे. तर आता सौरगाव बनल्यामुळे ते अक्षय ऊर्जा क्षेत्रातही आदर्श ठरत आहे. तर विद्यार्थ्यांना उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर जसे धोर्दो गावाने सौर ऊर्जा वापरून आपला विजेवरील खर्च कमी केला, तसेच इतर राज्यातील खेडी सौर पॅनल बसवून स्वावलंबी होऊ शकतात. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रातील काही गावांमध्ये सौर पंप बसवल्याने शेतकऱ्यांचा वीज खर्च वाचतो. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे. तर इंडिया इंटरनॅशनल राईस कॉन्फरन्स म्हणजेच बी I R C दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नवी दिल्ली या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे. कोणत्या शहरामध्ये? तर नवी दिल्ली या शहरामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत हा जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक व निर्यातदार देश आहे. तर या पार्श्वभूमीवर इंडिया इंटरनॅशनल राईस कॉन्फरन्स दोन हजार पंचवीसचे आयोजन नवी दिल्ली येथे होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, या परिषदेचे उद्दिष्ट जागतिक स्तरावर तांदळाच्या उत्पादनातील आव्हाने, हवामान बदलाचे परिणाम, शाश्वत शेती पद्धती, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसेच निर्यात संधी व विषयांवर चर्चा घडवून आणणे असा आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, या परिषदेमध्ये शेतकरी, कृषी शास्त्रज्ञ, धोरणकर्ते आणि उद्योग प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर भारत जगातील तांदळाचा सर्वात मोठा निर्यातदार विशेषतः बासमती तांदूळसाठी आहे आणि आयोजक शहर नवी दिल्ली देशाची राजधानी आहे, धोरण निर्मिती केंद्र आहे हे. यानंतर उद्देश काय आहे? तर तांदूळ क्षेत्रातील संशोधन, शाश्वत उत्पादन आणि जागतिक व्यापार वाढवणे हे मुख्य उद्देश आहे. तर महत्त्वाचे आपण उदाहरण देखील पाहून घेऊयात या प्रश्नाचे. तर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताने तांदळाच्या उत्पादनामध्ये विक्रमी वाढ केली होती आणि त्यानंतर भारत निर्यातीच्या बाबतीत सतत आघाडीवर आहे. यानंतर अशा परिषदा आयोजित केल्याने भारतीय तांदळाचा जागतिक बाजारपेठेमध्ये दर्जा आणि मागणी अधिक वाढते. यानंतर पुढील पाचवा प्रश्न, doctor A P J Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये झाले आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बिहार या राज्यामध्ये करण्यात आले आहे. कोणत्या राज्यात झाले? तर बिहार या राज्यामध्ये. ऑप्शन बी हे योग्य उत्तर असणार आहे आपल्या प्रश्नाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर doctor A P J Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन बिहार राज्यातील पटना येथे झाले आहे. तर हा प्रकल्प विज्ञान व तंत्रज्ञानाच्या प्रसारासाठी तसेच विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची आवड वाढवण्यासाठी उभारण्यात आलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, या सायन्स सिटीमध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा, डिजिटल गॅलरी, स्पेस व रोबोटिक्सवरील विभाग तसेच मुलांसाठी इंटरॅक्टिव्ह विज्ञान प्रदर्शन ठेवलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याचे मुख्य उद्दिष्ट आहे सायन्स फॉर सोसायटी या संकल्पनेला मूर्त स्वरूप देणे आणि बिहारमधील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे विज्ञान शिक्षण व प्रायोगिक अनुभव उपलब्ध करून देणे हे या प्रकल्पाचे प्रमुख ध्येय आहे. तर यानंतर उदाहरण पाहूयात महत्त्वाचे आपण या प्रश्नाचे. तर विद्यार्थ्यांनो, जशी हैदराबादमध्ये बिर्ला सायन्स म्युझियम विद्यार्थ्यांना विज्ञान शिकण्याची प्रेरणा देते, तसेच बिहारमधील doctor A P J Abdul Kalam science city विज्ञान व नवोन्मेष क्षेत्रामध्ये नवे दालन उघडते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सहावा प्रश्न पाहूयात आपण. तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा म्हणजेच सी पी सी बी चा स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी बावीस सप्टेंबर या दिवशी साजरा केला जात असतो. कोणत्या दिवशी? तर बावीस सप्टेंबर या दिवशी. तर ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे या प्रश्नाचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे C P C B Bharat सरकारच्या पर्यावरण, वनीकरण आणि हवामान बदल मंत्रालयाच्या अधीन कार्य करणारी महत्त्वाची एक संस्था आहे. तर स्थापना सी पी सी बी ची एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये केली गेली आणि उद्देश देशामध्ये वायू, जल आणि ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे आणि मानक तयार करणे, विद्यार्थ्यांना प्रदूषणाची माहिती गोळा करणे आणि शाश्वत पर्यावरण धोरणे सुचवणे हे मुख्य उद्देश आहे. कशाचे? तर सी पी सी बी चे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्थापना दिवस तर प्रत्येक वर्षी बावीस सप्टेंबर रोजी सी पी सी बी स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. तर हा दिवस पर्यावरण संरक्षण आणि जागरूकतेला प्रोत्साहन देतो. तर महत्त्व, या दिवशी विविध शाळा, महाविद्यालये आणि संस्थांमध्ये प्रदूषण नियंत्रण, स्वच्छता मोहिमा, सेमिनार आणि जागरूकता कार्यक्रम आयोजित केले जात असतात. यानंतर उदाहरण पाहूयात महत्त्वाचे आपण या प्रश्नाचे. जर एखाद्या शहरातील शाळेमध्ये पर्यावरण जागरूकता कार्यक्रम आयोजित केला तर शिक्षक विद्यार्थ्यांना सी पी सी बीच्या कामाबद्दल माहिती देतील आणि बावीस सप्टेंबरला स्थापना दिन म्हणून विशेष कार्यक्रम देखील करतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सातवा प्रश्न पाहूयात आपण खालीलप्रमाणे. तर भारतीय लष्कराचा एकात्मिक अग्निशमन सराव अमोघ फ्युरी खालीलपैकी कोणत्या राज्यात पार पडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजस्थान या राज्यामध्ये पार पडला आहे. कोणत्या? तर राजस्थान या. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर भारतीय लष्कराचे एकात्मिक अग्निशमन सराव अमोघ फ्युरी ही एक महत्त्वाची सुरक्षा आणि युद्ध तयारी संबंधी एक मोहीम आहे. तर या सरावाचा मुख्य उद्देश अग्निशमन तंत्र, युद्ध क्षेत्रातील सुरक्षा आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये तत्पर प्रतिसाद यावर लक्ष केंद्रित करणे असे आहे. तर विद्यार्थ्यांनो, अमोघ फ्युरी सरावामध्ये विविध यंत्रसामग्री, अग्निशमन साधने आणि लष्करी दलांचा समन्वय करून आग नियंत्रणासाठी उच्चतम तंत्रज्ञानाचा वापर केला जात असतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा सराव राजस्थान राज्यामध्ये पार पडला, कारण राजस्थानच्या रणभूमी आणि हवामान परिस्थितीने युद्ध क्षेत्रातील अग्निशमन आणि सुरक्षा सरावासाठी योग्य परिस्थिती तयार केलेली आहे. यानंतर आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात खालीलप्रमाणे. तर उदाहरणार्थ राजस्थानमधील थारच्या वाळवंटातील शुष्क हवामान परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागल्यास लष्कराची तत्परता तपासण्यासाठी अमोघ फ्युरी सरावाचा वापर केला जातो, ज्यामुळे अग्निशमन आणि बचाव कार्य अधिक प्रभावी होत असतात. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे आपला. तर कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी एकूण रुपये एक हजार मासिक भत्ता जाहीर केला आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बिहार या राज्याने. कोणत्या? तर बिहार या राज्याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बेरोजगार पदवीधरांसाठी मासिक एक हजार रुपये भत्ता जाहीर केला आहे. तर ही योजना विधानसभा निवडणुकींपूर्वी तरुणांसाठी आणि पहिल्यांदाच मतदार म्हणून काम करणाऱ्यांसाठी आहे आणि मुख्यमंत्र्यांनी पाच वर्षांमध्ये एक कोटी तरुणांना नोकरी आणि रोजगार देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे तरुणांना कौशल्य प्रशिक्षण मिळण्यामध्ये आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यामध्ये मदत करणे असा. यानंतर बिहारविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया स्टॅटिकची. तर बिहारची राजधानी पटना आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला नववा. तर एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, तो बनले आहेत स्मृती मानधना. कोण? तर त्या स्मृती मानधना आहेत. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यामध्ये अवघ्या पन्नास चेंडूमध्ये शतक ठोकून स्मृती मानधनाने भारतीय पुरुष आणि महिला क्रिकेट इतिहासामध्ये सर्वात जलद एक दिवसीय शतकाचा विक्रम रचलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न. तर त्यांनी विराट कोहलीचा बावन्न चेंडूचा मागील विक्रम मोडला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला दिला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मोहनलाल यांना दिला जाणार आहे. कोणाला? तर मोहनलाल यांना.
तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मल्याळम सुपरस्टार मोहनलाल यांची दोन हजार तेवीसच्या दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी नुकतीच निवड झालेली आहे. तर चित्रपटसृष्टीतील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुरस्कार कोणता? तर दादासाहेब फाळके पुरस्कार वर्ष दोन हजार तेवीसचे आणि विजेता मल्याळम अभिनेता मोहनलाल. प्रसंगी एकाहत्तरावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळा आहे हा आणि स्थळ कोठे आहे? तर विज्ञान भवन, नवी दिल्ली. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण काल झालेल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा प्रश्नाचे कॉमेंटमध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. तर प्रश्न पाहूयात. तर पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.